नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. अजित पवार यांनी आपल्या काकांना दगा देत राष्ट्रवादी पक्ष फोडला, निवडणूक चिन्ह आणि पक्ष दोन्हीही बळकावलं आणि घरातच एक राजसंघर्ष सुरू झाला. आता हा वाद कोर्टात तर आहेच आहे, पण तो खऱ्या अर्थानं आता जनतेच्या न्यायालयात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेनं अजित पवार यांना त्यांची जागा दाखवलेली आहे, तर आता समोर विधानसभेचा रणसंग्राम आहे. मग लोकसभेत जे झालं तेच आता विधानसभेत होणार काय? या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बरंच काही घडत असताना अजित पवार हेच शरद पवार यांच्या पक्षात जाऊ शकतात हो, असा दावा दुसऱ्या तिसऱ्या कोणी केलेला नाही, तो खुद्द अजित पवार यांचेच आमदार असलेल्या एका नेत्यानं म्हणजे आमदार अतुल बेनके यांनी केलेला आहे. आगामी विधानसभेची निवडणूक आता समोर आलेली आहे. सगळ्या राजकीय पक्षांची जुळवाजुळव सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता सगळ्याच पक्षातून तापताना दिसत आहे. लोकसभेत अपेक्षित कामगिरी न झाल्यामुळं आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक जण आधीच्या म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. अर्थात अशी चर्चा मागील काही काळापासून ऐकायलाही मिळत आहे. अशी चर्चाही कधी उगाच होत नसतात, काही ना काहीतरी असतं. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीत तशी आता फारशी काही किंमत उरलेली दिसत नाही. म्हणजे अजित पवारांना महायुतीतून हाकला असं भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याआधी म्हटलेलंही आहे. या सगळ्या परिस्थितीमुळं अजित पवार आता पुढं करणार काय हा प्रश्न चर्चेला जात असतानाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील एका नेत्याने केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. खळबळ तर उडतेच उडते, राजकारणात खळबळ उडण्यासाठी फार काही वेगळं घडावं लागत नाही, पण ही मोठी घटना मानली जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी काहीही होऊ शकतं. कदाचित शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असा मोठा दावा या नेत्यानं केलेला आहे. अजित पवार यांच्या पक्षातील नेत्यानेच हा दावा केलेला असल्यामुळं त्याला अधिक महत्त्व आहे. हे सगळं कुणी जर एका दुसऱ्या पक्षातील किंवा विरोधक कुणी बोलले असते तर गोष्ट वेगळी होती, पण अजित पवार यांच्याच पक्षातील आमदार यांनी हे उघडपणे वक्तव्य केलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे जुन्नर विधानसभा मतदारसंघातील आमदार अतुल बेनके, या अतुल बेनके यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेटही घेतली आहे. कुठं? शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या निवासस्थानी.
ही भेट झाल्यानंतर अतुल बेनके यांच्या पक्षांच्या पक्षांतराविषयी चर्चा रंगू लागल्या. म्हणजे अतुल बेनके हेच शरद पवार यांच्याकडे जाणार आहेत का अजित पवार यांना सोडून, अशी चर्चा सुरू झाली. पण यावर अतुल बेनके यांनीच प्रतिक्रिया देताना हा वेगळाच दावा केला आहे. आपल्या आणि शरद पवारांच्या भेटीबाबत त्यांनी असा मोकळेपणानं खुलासा केला आहे. अर्थात तो किती खरा किती खोटा ते भविष्यकाळ सांगेल. शरद पवार जुन्नर तालुक्यात येत आहेत. एक लोकप्रतिनिधी या नात्यानं त्यांचं स्वागत करण्यासाठी मी तिथं गेलो होतो. यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही. पवार कुटुंब आणि बेनके परिवाराचे चाळीस वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत. दोन सिंचन प्रकल्प आणण्यासाठी यश प्राप्त केलं आहे. माझी राजकीय भूमिका याआधीच स्पष्ट केली आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करीत आहोत असं बेनके यांनी स्पष्ट केलं. पण हे सांगतानाच ते काय म्हणाले पहा. हे त्यांनी भेटीबाबत जे काही त्यांनी खुलासा केला तो खुलासा करता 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 ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी काहीही घडू शकतं असं विधान त्यांनी सहज नाही केलं तर ते आवर्जून सांगितलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील यांचं काम केलं. राजकारण हे राजकारणाच्या पातळीवर सुरूच राहील, पण जुन्नरच्या हितासाठी काम करीतच राहणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीला अजून दोन महिन्यांचा कालावधी आहे. विधानसभेपूर्वी काहीही होऊ शकतं. आता या काहीही याचा फारसं काही कोडंही पडण्याचं कारण नाही. त्यांना काय म्हणायचं होतं ते, कारण ते लगेच जोडून पुढं म्हणाले, महायुतीत जागा वाटपावरून काहीही होऊ शकतं. आता ऐका, कदाचित शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असं सूचक विधान अतुल बेनके यांनी केलं आहे. त्यामुळं राजकारणात खळबळ नाही उडाली तरच नवल म्हणावं लागेल ना. अजित पवार यांनी मात्र नेहमीप्रमाणे आपला वेगळाच सूर लावलेला आहे. या अतुल बेनके या त्यांच्याच एका नेत्यानं जे काही विधानं केली त्याबाबत त्यांना विचारलं तर ते काय म्हणाले पहा. निवडणूक जवळ आली की काहींना उभं राहायचं असतं, त्यावेळी आता ही जागा आमच्या पक्षाला सुटणार नाही, त्याऐवजी मग दुसऱ्या पक्षात जायचं. कारण काय? कारण आज भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांची युती आहे, तर समोरच्या बाजूला काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अशी युती आहे.
जिथं एका पक्षाला जागा जाईल तिथले इतर पक्षाची लोक ही मंडळी हालचाल करणार, इकडं तिकडं जाण्यासाठी धडपडणार, काहीही झालं तरी निवडणुकीला उभं राहायचंच असं म्हणत इकडची तिकडं जाणार आणि तिकडची इकडं येणार. आणि ही तर केवळ सुरुवात आहे, अजून तर बरंच काही दिवस जायचे आहेत, अजून बऱ्याच काही गोष्टी घडायच्या देखील आहेत आणि त्या आपल्याला पाहायलाही मिळतील असं अजित पवार म्हणाले. हे सगळं गोलमाल अजितदादा म्हणाले असले तरी पण जो प्रश्न नेमका विचारला आहे त्याबाबत त्यांच्याकडून ते जे अपेक्षित उत्तर होतं ते काही मिळालं नाही. त्यामुळे याचा याचा अर्थ काय घ्यायचा हे आपणच ठरवा. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर अजित पवार गटाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखायला सुरुवात केलेलीच आहे. म्हणजे सगळेच पक्ष आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. अजित पवार यांच्या पिंक पॉलिटिक्सची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा ही आता सुरू झालेली आहे. म्हणजे अजित पवारांनी जे काही ते जॅकेट वगैरे घातलं त्याची गेल्या दोन तीन दिवसात तर खूप चर्चा झाली. तोच त्यांच्याच एका नेत्याने या मनोमिलनाचा दावा केला आहे. अचानक आणि उगीच तर कुणी असं म्हणणार नाही ना. मग अजित पवार यांच्या पक्षातील नेते आणि आमदार अतुल बेनके यांनी हा दावा केला कसा? अजित पवार काहीही म्हणाले असले तरी अलीकडे कोणावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती निदान राजकारणात तरी नाही. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अजितदादा काय सांगत होते? भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही, स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का? काहीही झालं तरी भाजपसोबत जाणार नाही. शेवटी गेलेच ना. आताही असंच काही घडणार की काय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.